अमरापूरकरांच्या मैदानातला गट क्रमांक 14 सुटला.
14 मध्ये 5 गाड्या पळत आहेत. 5 गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम चालू आहे.
सुंदर अशा गाड्या पाहतात, त्यातला एक बाद झाला. इकडं चौघात लढत चालू झाली.
कोण होतो या ठिकाणी सीमेला पात्र? आता दोघात लढत चालू आहे.
इकडं एकटाच पळतोय. अतिशय सुंदर आणि जीवाचं निर्विवाद वर्चस्व.
हा मागणं गाड्या आल्या बघा, दोन गाड्या आल्या, दोन गाड्यावरती लक्ष द्या.
हा कसं ड्रायव्हर समाधान आहे. मागणं उतरला पण शिफ्ट वर करून आला असा हा
कुराड. गट क्रमांक 14चा निकाल, 14चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी श्रीनाथ बाबा प्रसन्न पैलवान समीक्षा विजय भैया पाटील विठा ही गाडी सेमीला पात्र. विजया बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या बबन ड्रायव्हर नेवरीकरांचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. श्रीनाथ बाबा प्रसन्न पैलवान समीक्षा विजय भैया पाटील विठा आणि रणजित दादा पाटील विटेकरांच्या जीवाची गाडी.